सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण दोन चरित्र पाहणार आहोत. खूप महत्त्वपूर्ण चरित्र आहेत, कारण पहिलं चरित्र असं आहे की ज्यामध्ये स्वामींनी त्या घाटे हरिभटांची प्रपंचाची विस्मृती करून टाकली. तुम्हाला आजच्या या ज्ञानसत्रातून हेही समजणार आहे की एकूण एकाला आपल्याला पुण्य देता येते किंवा नाही, आणि म्हणून अत्यंत असा महत्त्वाचा व्हिडिओ आहे आजचा, शेवटपर्यंत नक्की पहा, तरच तुम्हाला समजेल की आपल्याला पुण्य एकूण एकाला देता येत असते किंवा नाही. दैवाचे भाग्याचे होते म्हणावं लागेल घाटे हरिभट्ट की त्यांना त्यांच्या प्रपंचाची विस्मृती होऊन गेली. तर ही मागणी कोणी केली? तर घाटे हरिभट्टांनीच मागणी केली. किती सुसंस्कारी असतील, सद्गुणी असतील की त्यांनी परमेश्वराकडे मागणी केली की माझी प्रपंचाची विस्मृती होऊन जावी, हे प्रपंच माझ्या लक्षातच असू नये. आणि त्यांना तसा वरही मिळतो. तर कसं नेमकं चरित्र घडते आणि पुढं मग घाटे हरिभट्ट काय करतात, अत्यंत महत्त्वपूर्ण आणि रोचक असं चरित्र आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या चरित्राबरोबरच तुम्हाला दुसरं एक चरित्र ऐकायला मिळणार आहे आणि तेही खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण दुसरे जे चरित्र आहे ते स्त्री दत्त दर्शन पुण्ये ब्राह्मणा बळदत्व निवृत्ती हे चरित्र आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला हे दोन्ही चरित्र व्यवस्थितपणे समजतील. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचं हे ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. लीळाचरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 323. घाटे हरिभटा प्रपंच विस्मृती करणे. घाटे हरिभट्टांची प्रपंचाची विस्मृती केलेली आहे स्वामींनी. घाटे हरिभट्ट गोसावियाचे आदरिसनास कुटुंबी आले. घाटे हरिभट्ट स्वतःच्या कुटुंबासोबतच स्वामींच्या दर्शनाला आलेले आहेत. गोसावियांसी दर्शन झाले, स्वामींचं दर्शन झालं सर्वांना. मग एको दिसी गोसावी आसनी उपविष्ट असती. एके दिवशी स्वामी आसनावर उपविष्ट होते. हरिभट्ट तयाची ब्राह्मणी ती गोसाविया पासी बैसली असती. घाटे हरिभट्ट आणि त्यांची पत्नी स्वामींजवळ बसलेले होते. गोसावी हरिभट्टा ते म्हणितले, स्वामी हरिभट्टांना म्हणतात, भटो येथ काही मागा. स्वामी प्रसन्न होतात आणि म्हणतात की भटो काहीतरी मागा आम्हाला. हो काजी. हरिभट्ट म्हणतात ठीक आहे. जी जी गोसावी मजा सेखा प्रपंचाची विस्मृती द्यावी. घाटे हरिभट्ट म्हणतात जी जी मला अशेषा प्रपंचाची विस्मृती द्या, प्रपंच हा माझ्या डोक्यात राहूच नये असा मला वर द्या. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात भटो असे का प्रपंचाची विस्मृती हा काही पुरुषार्थ. स्वामी म्हणतात भटो सर्व प्रपंचाची विस्मृती होऊन जाणे हा काय पुरुषार्थ आहे का? हे तव अज्ञान, तुम्ही अज्ञान होऊन जाणार, प्रपंचाविषयी तुमच्या ठिकाणी अज्ञान येणार. सर्वत्र ज्ञान मोचक की, स्वामी म्हणतात सर्व पदार्थाचं ज्ञान असलं पाहिजे माणसाला. जे जैसे असे ते तैसे जाणीजे ते ज्ञान, जी वस्तू जशी आहे तशीच जाणून घेतली पाहिजे. तुम्ही प्रपंचात आहात आणि प्रपंचाची विस्मृती मागत आहात म्हणजेच एक प्रकारचं अज्ञान मागत आहात. आणि म्हणून स्वामी म्हणतात हे तव अज्ञान, हे तर अज्ञान आहे. सर्वत्र ज्ञान मोचक की, सर्व ज्ञान असलं पाहिजे आणि असं परिपूर्ण जो ज्ञानी व्यक्ती आहे तोच मोक्ष प्राप्त करून घेऊ शकतो. सर्व ज्ञान हेच मोचक आहे. नाजी मज हेची व्हावे. घाटे हरिभट्ट म्हणतात नाजी मज हेची व्हावे, मला हेच पाहिजे. तुम्ही विद्वांस काही शास्त्र जाणा, माया तुम्हा विचारिता जे निकेते काना. स्वामी म्हणतात तुम्ही विद्वान माणसं आहात, तुम्हाला शास्त्राची माहिती आहे, जे चांगलं आहे ते मागा तुम्ही, कारण तुम्ही अडाणी माणसं तर नाही, तुम्ही शास्त्राला जाणणारे आहात तर काहीतरी चांगलं मागा. नाजी मज हेची व्हावे. घाटे हरिभट्ट म्हणतात नाही नाही मला दुसरं काही नाही पाहिजे, मला हेच पाहिजे. मला तरी वाटते घाटे हरिभट्ट पण उबगून गेले होते प्रपंचातून, पत्नीचा कंटाळा आला होता असं तरी दिसते यांच्या बोलण्यावरून. काय दररोज दररोज तोच वैताग. आणि म्हणून म्हटले असतील घाटे हरिभट्ट पण नको हा ताप, विस्मृती पाहिजे मला यापासून. आणि हल्लीचे लोक काय करतात, असं देवाधर्माकडे जात नाहीत. असा काही ताप वाटला, काही टेन्शन आलं तर, डोक्याला ताप वाटला ना, टेन्शन आलं की लोक जातात दारू प्यायला. तर इथेच तर चुकते आपलं. तुम्हाला टेन्शन येत आहे तर जिथे तुम्ही टेन्शन फ्री होणार असं आपण एखाद्या आश्रमात गेलो पाहिजे, काही चार दोन गोष्टी ऐकल्या पाहिजे देवाधर्माच्या, किंवा एखाद्या मंदिरामध्ये शांत चित्ताने डोळे लावून बसायचं, ईश्वराचं स्मरण करत, किती स्वस्थता प्राप्त होईल तुम्हाला, आत्मशांती लाभेल. चार चौघामध्ये लोक तुमचे नाव घेतील किंवा खरंच हा मनुष्य चांगला देवधर्म करतो, कोणते व्यसन नाही करत. आणि असंच टेन्शन जर तुम्हाला घरचं आलं, पत्नीचं टेन्शन आलं, प्रपंचाचं टेन्शन आलं आणि तुम्ही जर दारू पिऊन पडत राहिलात कुठेही, नावाची बदनामी, घराची बदनामी, एकतर तुम्हाला सुख स्वस्थता लाभत नाही, दारू पिल्याने शरीर खराब होते, मानसिक शांती नाही, डोक्याला तापच ताप. म्हणजे एक ताप आहे आणि त्या तापाला मिटवण्यासाठी 10 ताप मागे लावून घेणं असं म्हणावं लागेल. हे जे लोक व्यसन करतात ना टेन्शनमध्ये, हे त्यांचं काम असं आहे, एक ताप मिटवण्यासाठी 10 ताप मागे लावून घेतात. त्यापेक्षा एक घाटे हरिभट्ट किती छान आहेत. प्रपंचाचा कंटाळा आला, ते नको पत्नी नको प्रपंच, देवापाशी आली, देवा याच्यापासून मला विस्मृती पाहिजे. त्या काळातही गांजा वगैरे असायचा, ताडी माडी भांग धतुरा सगळं मिळायचं. घाटे हरिभट्टांनी तो प्रयोग नाही केला, देवापाशी आले, देवाला म्हणतात जी जी मला सर्व विस्मृती द्या, हे नको ताप मला. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात चांग विचारा आणि के विचारा लग्न घडी वर्तती असे. स्वामी म्हणतात चांगला विचार करा, निके विचारा म्हणजे उत्तम विचार करा, लग्न घडी वर्तत असे. आता शेवटची घटिका वर्तत आहे, तुम्ही जे आम्हाला मागलेलं आहे तेच तुम्हाला मिळणार आहे. आता पण विचार बदलू शकता, आम्ही थांबवू शकतो ते गोष्ट होणारी. असे तेणेसी उठतील का स्थित्यांतर प्रगटेल. आता तुम्ही जर विचार बदलला तर स्थित्यंतर होऊन जाईल, किंवा तुमच्या मनामध्ये जे आहे की तुम्हाला प्रपंचाची विस्मृती पाहिजे, किंवा मग तेही होऊन जाईल बरं का. जी जी विचारिले, आणि घाटे हरिभट्ट म्हणतात जी जी निश्चय झाला माझा की मला प्रपंचाची विस्मृती पाहिजे, आणि तया स्थिती झाली. असं म्हटल्या म्हटल्या स्वामींनी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांना स्थिती देऊन टाकली आणि प्रपंचाची विस्मृती झाली त्यांना. मग पुढं नेमकं घडते काय, तर घाटे हरिभट्ट काय करतात, वस्त्रे सांडिली धोत्र सांडिले, अंगावरचे कपडे काढून टाकले, धोतरही सोडून टाकलं. मग गोसावियाचे दोन्ही श्रीचरण शिरावरी धरिले, मग स्वामींचे श्रीचरण दोन्ही शिरावर ठेवले. मग म्हणतले जाई जताय गा श्री चक्रधरा. घाटे हरिभट्ट म्हणतात देवा आता मी चाललो बर का, जाई जताय गा श्री चक्रधरा, आता मी हे सर्व सोडून चाललेलो आहे. ऐसे म्हणून निघाले निघाले घाटे हरिभट्ट. मग तयाची या ब्राह्मणी गोसावी ते विनिविले. मग घाटे हरिभटांची ब्राह्मणी स्वामींना म्हणते, स्वामींना विनंती करते, जी जी येही हे मागितले आता मी काय करू. ब्राह्मणी म्हणते जी जी आता यांनी हे मागून घेतलं, आता मी काय करणार बरं. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई तुम्ही असाल तेथ येतील, तुम्ही म्हणाल ते करतील. आता स्वामींच्या समोर मोठा प्रश्न होता. पत्नीच्या समोर जर तिचा पती तिच्यापासून दूर केला तर ती बाई विपरीत होईल, गावामध्ये दौंडी पिटवल की माझा नवरा या चांगदेवरावांनी माझ्यापासून दूर केला, आता माझं वाटोळं झालं, आता मी काय करणार, घरदार कसं धकवणार, एकटी बाई कशी राहणार, समाजामध्ये कशी वावरणार. लोकांना सवयच असते, जर इंचभर असल तर त्याला हातभर करतात आणि मग स्वामींचा अपप्रचार झाला असता काही ना काही. आणि म्हणून स्वामी काय म्हणतात की बाई तुम्ही चिंता नका करू, त्यांना आम्ही विस्मृती दिलेली आहे, त्यांना प्रपंच काही आठवणार नाही, तुम्ही त्यांची पत्नी आहात हेही त्यांना आठवणार नाही, परंतु तुम्ही पण आमचेच भक्त आहात आणि म्हणून आम्हाला तुमची क्यू आलेली आहे आणि म्हणून आम्ही त्यावर उपाय सांगणार, तेवढं तुमचं नियोजन लावणार आम्ही. तर स्वामी काय म्हणतात, बाई तुम्ही असाल तेथे येतील, तुम्ही म्हणाल ते करतील. तुम्ही जिथे असाल तिथे ते येतील आणि तुम्ही म्हणाल ते करतील. मग ती निघाली आणि मग ती ब्राह्मणी निघाली. ती रिद्धपुरीची वाटे लागली, ती ब्राह्मणी रिद्धपूरच्या रस्त्याला लागली. पेणे पावे मग ती असती तेथे येती, जिथे मुक्काम पडेल तिथे बरोबर ते घाटे हरिभट्ट त्यांच्या मागे मागे चालायचे आणि बरोबर त्यांच्यापाशी यायचे. ते म्हणती ते तुलेही करीती, जर काही सांगितलं ब्राह्मणीने तर तेवढं करायचे. रिद्धपुरा जाती दावे नेसती, रिद्धपूरला गेले, तिथे जाऊन काय करायला लागले, दाव नेसायला लागले. दावे नेसती, दावे म्हणजे काय, गाईला बांधण्यासाठी जे दावा असते सुतापासून तयार केलेलं पांढरं दावं, तर त्याला दावा असं म्हणतात. दोरी छोटी असते ते गाईला बांधण्याची, वासराला बांधण्याची, त्याला दावं म्हणतात. दोरू पांगुरती, जो दोर असतो, दोर म्हणजे काय, मोठा जाड दोर. बैलगाडीवर काही सामान बांधायचं असेल तर मोठ्या दोरीने बांधतात. काही पोते वगैरे टाकले, मागच्या बाजूने पोते पडू नये म्हणून मोठ्या दोराने ते बांधून घेतात व्यवस्थित, त्याला दोर म्हणतात. दावे नेसायचे, दोर अंगावर पांघरायचे. श्री प्रभूसी हाती राख घेऊनी मग धूपारती करीती. सरळ हातामध्ये विस्तो घ्यायचे, त्याच्यावर धूप टाकायचे आणि देवाला धूप दाखवायची. म्हणजे स्वामींकडून जी स्थिती झाली त्या स्थितीच्या भरामध्ये ते काय करत आहेत काय नाही त्यांचं त्यांना माहिती नसायचं. जे धुपारती असते त्यामध्ये विस्तो घ्यावा, त्यावर ऊद टाकावा, दशांग धूप टाकावा आणि नंतर धूप दाखवावा देवाला, ते नाही, हातामध्येच विस्तो घ्यायचे आणि धूप दाखवायचे. गावीचा लोकू म्हणे, गावातले लोक म्हणायचे राऊळाचे ते यासी आले. राऊळ पहिले वेड्या पिशासारखे करायचे, ते राऊळांचं वेड पिसं पण हे या घाटे हरिभटांना आलेलं दिसते. येरे योगी धांदिया लागली. आणि मग सर्वजण ते म्हणजेच कोण, तर ब्राह्मणी आणि घाटे हरिभट्ट हे श्रीप्रभू महाराजांच्या सन्निधानामध्ये राहून श्रीप्रभू महाराजांचं सेवादास्य करायला लागलेले आहेत. तर अशा प्रकारे त्यांना उत्तम सन्निधानही प्राप्त झालं आणि प्रपंचाची विस्मृतीही झालेली आहे. तर असे घाटे हरिभट्ट दैवाचे भाग्याचे होते. जर आपल्या ठिकाणी संस्कार चांगले असतील, आपल्यावर कितीही वाईट परिस्थिती आली, आपल्याला कितीही टेन्शन आलं, कितीही आपण चिंतित झालो, तरीही आपल्याला डिप्रेशन कधी येणार नाही जर आपण चांगले सुसंस्कारी असेल तर. आणि आपण जाऊन जाऊन कुठे जाणार, योग्य ठिकाणीच जाणार, एखाद्या मंदिरात जाणार. मंदिर नाही सापडलं, निवांत एका झाडाखाली जाऊन शांत डोळे लावून बसणार.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या लीळेंचं स्मरण करणार. कधी आलं टेन्शन, ईश्वराच्या लीळाही तुम्हाला माहिती नसतील तर आपल्या चॅनलवर भरपूर लीळा आहेत. जवळजवळ आपल्या चॅनलवर 1000 लीळा अपलोड झालेल्या आहेत आतापर्यंत लीळा चरित्रातल्या, बरं का. गोविंद प्रभू चरित्रातल्या तर 300-350 लीळा आहेतच, परंतु निखळ लीळा चरित्रातल्या जवळजवळ 1000 ते 1100 लीळा आतापर्यंत मी अपलोड केलेले आहेत. कुठे मंदिरात जाता नाही आलं, काही टेन्शन वाटलं तर निवांत जे गावाकडे राहतात, खेड्यामध्ये राहतात, त्यांनी झाडाखाली जाऊन बसावं शेतामध्ये आणि निवांत कानामध्ये हेडफोन घालावेत आणि स्वामींचे चरित्र ऐकावेत. तर आता वळूया आपण पुढच्या लीळेकडे. Uttarardh लीळा क्रमांक 324. स्त्री दत्त दर्शन पुण्य ब्राह्मणा बळदत्व निवृत्ती. स्त्री दत्त, स्त्री म्हणजे स्त्री, दत्त म्हणजे दिलं. काय दिलं एका स्त्रीने? दर्शन पुण्य, एका दर्शनाचं पुण्य. कोणाच्या दर्शनाचं पुण्य? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या दर्शनाचं पुण्य तिने एका ब्राह्मणाला देऊन टाकलं, जो ब्राह्मण बैलाच्या जन्माला गेलेला होता. बघूया पुढं काय काय मदत होते त्या ब्राह्मणाला या एका दर्शनाच्या पुण्यापासून. दोघी बाया गोसाव्याच्या दर्शना येती. दोन बाया स्वामींच्या दर्शनाला यायच्या. मग एकू दिसी ती रात्री स्वप्न देखिले एकू ब्राह्मणू, त्या स्वप्नाला आई मी पूर्वी ब्राह्मणू. एका बाईच्या स्वप्नामध्ये रात्री एक ब्राह्मण आला आणि त्या ब्राह्मणाने सांगितलं, आई मी पूर्वी ब्राह्मण होतो, मग कोणा एका पापास तो मी बैलू झाला. मी बैल झालेलो आहे कोणत्या तरी एका पापामुळे, तो मी ग्रगांडा पडिला असे आणि त्यामुळे मी ग्रगांडा पडला असे. म्हणजे जे गर्गनारायणाचं मंदिर होतं त्या मंदिराच्या समोर एक खड्डा होता आणि म्हणून त्याला ग्रगांडा म्हटलेला आहे. आणि तो खड्डा प्रचलित होता, ग्रगांडाच त्याला म्हणायचे त्या खड्ड्याला. आणि त्या खड्ड्यामध्ये मी पडलेलो आहे असं तो बैल सांगतो. म्हणजे व्यवस्थित तो बैल ऍड्रेस देतो बरं का स्वप्नात जाऊन की मी इथे इथे पडलेलो आहे. माझे देह काहीसे नाही जायना, काही झालं तरी माझं देह जायला काय तयार नाही. खूप दुःख सहन करत आहे मी इथे, खूप कष्ट सहन करत आहे. तरी मज गोसावियाचे एका दर्शनाचे पुण्य द्या का. तर या पापापासून मुक्त होण्यासाठी, या दुःखापासून मुक्त होण्यासाठी मला तुम्ही एका दर्शनाचं पुण्य द्या असं तो ब्राह्मण म्हणतो. मग मी या बैलत्वापासून मुंचेन, आणि मग मी या बैलत्वापासून म्हणजे या बैलाच्या जन्मापासून मुक्त होईल. ऐसे सपन देखिले, असं सपन कुणाला पडलं? त्या बायांना पडलं. मग उदयाची उठलिया, आणि सकाळी सकाळी उठल्या बाया. ग्रगाडिया पाहो गेलिया, त्या गर्गनारायणाच्या देवळासमोर जो खड्डा होता तिथे गेल्या पाहायला. पाती तो तो बैलू खुरखोडीत असे, पाहतात तर काय, तो बैल तिथेच पडलेला. आणि तो बैल खुर खोरत बसलेला आहे तिथे, पाय असे खोरत बसला. मग गोसाव्याच्या पूजावसरा आली, स्वामींच्या पूजावसराला आल्या बाया. मग गोसावी पूजा सुरू झाली, यानंतर गोसावी पुढा सांगू लागली. आणि स्वामींचा पूजावसर झाल्यानंतर स्वामींपुढं ह्या बाया सांगायला लागल्या. काय सांगायला लागल्या? रात्री जे स्वप्न पडलं त्या स्वप्नाच्या संदर्भात बोलतात. मी आजी सपन देखिले, मी आज सपन पाहिलं. त्या बाया काय म्हणतात की आम्ही आज स्वप्न पाहिलेलं आहे. एकू ब्राह्मणू सपनी देखिला, एक ब्राह्मण आम्ही सपनामध्ये पाहिलेला आहे, असं त्या बाया स्वामींना सांगत आहेत. आई मी पूर्वी ब्राह्मणू कहुणा एका पापास तो बैलू झाला. तो बैल मला रात्री स्वप्नामध्ये येऊन म्हटला की आई मी पूर्वीचा ब्राह्मण आहे, परंतु काही पाप झालं माझ्यामुळे आणि म्हणून मी बैल होऊन या खड्ड्यात पडलेलो आहे. तो मी एक गरगाडा पडला असे, या गरगाड्यामध्ये पडलेलो आहे मी, असा तो बैल आम्हाला रात्री स्वप्नामध्ये येऊन बोललेला आहे. माझे देह काहीसे नाही जायेना. तो बैल आम्हाला म्हटला की काही केलं तरी माझा देह जायला तयार नाही, या बैलत्वापासून मी मुक्त व्हायला तयार नाही, काय माहीत अजून किती मला दुःख भोगायचं आहे. तरी माझं गोसाव्याच्या दर्शनाचे पुण्य द्या का, तरी हे माझं दुःख ऐकून तुम्ही मला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या दर्शनाचं एक पुण्य द्या, असं तो बैल आम्हाला स्वप्नात येऊन म्हटलेला आहे. मग उदियासीची उठली आणि आम्ही काय केलं, मग सकाळी सकाळी उठलो, गरगाडिया गेलो, त्या खड्ड्याकडे गेलो पाहण्यासाठी. पाहो तो तो बैलू खुरू खोडी तू असे, पाहिलं तर काय, तो बैल तिथेच पडलेला, खुरोखोरीत बसलेला आहे जमिनीमध्ये, त्रास भयंकर होत आहे त्याला आणि म्हणून त्या दुःखाने तो फार त्रसित झालेला आहे. मग गोसावियाच्या पूजावसरा आलो आणि मग त्या बाया म्हणतात आणि हे सर्व पाहिल्यानंतर आम्ही तुमच्या जवळ पूजावसर पाहण्यासाठी आलेलो आहोत. मग गोसावी पूछले बाई तुम्ही दिधले. मग स्वामी म्हणतात बाई तुम्ही एका दर्शनाचं पुण्य दिलं का मग त्या बैलाला? नाजी आमचे जायेना. त्या बाया म्हणतात जी जी असं कसं आम्ही पुण्य द्यावं, आमचं पुण्य जाणार नाही का मग त्याला? बाई जाव्यासी काही कारण. स्वामी म्हणतात बाई जाण्याचं काय कारण आहे, तुमचं पुण्य कशामुळे जाईल? सतसंभवी अधिकाची होय. सतसंभवी म्हणजे 100% तुमचं पुण्य अधिकच होणार, कमी होणार नाही. पुण्य देता पुण्यही वाढे. स्वामी म्हणतात बाई पुण्य जर तुम्ही कुणाला दिलं तर तुमचंही पुण्य वाढत असते आणि म्हणून पुण्य दिलं पाहिजे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई दिव्यापासून दिवाला विजे तरी काही दिवा उणा होतू असे.
स्वामी म्हणतात, बाई दिव्यापासून जर दिवा लावला तर दिवा काय उणा होतो का? त्या दिव्याची ज्योत काय लहान होते का? नाही होत. मग तीही स्नान केले, मग त्या बायांनी स्नान केलं. मग आली तुझ गोसावियाचे एक दर्शनाचे पुण्य हो. त्या गरगाड्यापाशी आली जिथं बैल पडलेला होता, तिथे गेल्यानंतर बाया म्हणतात की तुला आम्ही स्वामींच्या एका दर्शनाचं पुण्य देत आहोत, म्हणून तयावरी उदक घातले, त्यांच्यावर पाणी टाकलं आणि तयाचे देह गेले. त्या बैलाचं लगेच तिथं देह गेलं, म्हणजे प्राण विसर्जित केला त्याने. लगेच स्वामींचं पुण्य भेटलं त्याला एका दर्शनाचं आणि तो त्या योनीतून मुक्त झालेला आहे. तर तुम्हाला काय कळालं या चरित्रातून? पुण्य एकूण एकाला देता येत असते असं आपल्याला इथे समजते. तर आजची ही लीळा खूप महत्वपूर्ण होती, लक्षात असू द्या. स्वामी काय म्हणतात, पुण्य दिल्याने पुण्य वाढते. ज्याप्रमाणे ज्योतीपासून ज्योती वाढत जातात. दिव्याला जर दिवा दुसरा पेटवला तर पहिला दिवा काय कमी प्रकाश द्यायला लागत नाही, पहिलाही दिवा तेवढाच प्रकाश देत असतो, हे लक्षात असू द्या. तर आजचं हे ज्ञानसत्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, आपल्याला घाटे हरिभट्टांकडून काय शिकायला मिळते, काय शिकवण घेतली पाहिजे आपण त्यांच्याकडून, हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, भट्टोबास आश्चर्यचकित का झाले? कारण त्यांच्या हातामध्ये जी वांग्याची फोड स्वामींनी दिली होती ती गायब होऊन गेली. आता साहजिकच आहे, भाजीतली फोड आहे म्हटल्यानंतर काहीतरी हातामध्ये राहावं. शिजलेली फोड होती, अशी दाबून धरली म्हटल्यानंतर त्या फोडीचे तुकडे तुकडे व्हायला पाहिजे होते आणि हातामध्ये 4-2 तर तुकडे उरायला पाहिजे, एक तर तुकडा उरायला पाहिजे. एकही तुकडा उरला नाही, काहीच उरलं नाही, सर्वच गायब होऊन गेलं. आणि म्हणून भट्टोबास आश्चर्यचकित झालेले होते. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन लीळा जाणून घेण्यासाठी, ज्यामध्ये भट्ट महादेव पाठक उदग्रहिणिके कन्या क्रीडा भाखण हे चरित्र तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. हंसराजू आया गमणी आबैसाते रिद्धपुरा पाठवणे हेही चरित्र तुम्हाला उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये ऐकायला मिळणार आहे. उद्याचं चरित्र फार मोठं आहे आणि त्यामुळे उद्याचा व्हिडिओ चांगलाच मोठा होणार आहे. जवळजवळ 1.5 पानाचं एकच चरित्र आहे आणि दुसरं चरित्र एक 25% आहे समजा, चतकोर पानाचं आहे. तर जवळजवळ 1.75 पान, दोनच पानं धरून घ्या समजा, 2 पानाचं चरित्र उद्या आपल्याला पाहायचं आहे. एकंदरीत 2 चरित्र मिळून 2 पानं होतात. तर हे दोन्ही चरित्र उद्याच्या सत्रातील तुम्हाला नक्कीच आवडतील आणि तुम्हाला असं वाटत असेल उद्याचे चरित्र तुमच्याकडून सुटू नये तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याचं ज्ञानसत्र तुमच्याकडून सुटणार नाही. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन लीळा जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत दंडवत हो.